चला आज बनवते मस्त शेंगदाणा आणि कढीपत्त्याची चटणी. हेल्दी चटणी, मस्त कढीपत्त्याचा वापर केलेला आहे आपण. आणि शेंगदाणे घेतलेले आहे मी, एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे तेवढाच, आणि लसूण घेतलेला आहे भरपूर. आता सुरुवातीला कढई ठेवलेली आहे मी गॅसवर आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. एकदम हेल्दी चटणी आहे आणि खायला खूप छान लागते कढीपत्त्याची चटणी. कढीपत्त्याचे फायदे तर आपल्याला सगळ्यांना माहीतच असणार. आणि बघा आता आपल्याला शेंगदाणे पण भाजून झाले आपले. आता कढीपत्ता टाकलेला आहे, तो पण आपल्याला छान मस्त तो सुरुवातीला धुवून घेतला होता आणि पुसून पण घेतला, थोडासा फॅनखाली वाळत ठेवलेला होता. आणि नंतर मग आता आपलं कढईमध्ये तो छान तळून घ्यायचा आपल्याला तेल टाकून. मस्त चटणी तयार करायची आपल्याला शेंगदाणा आणि कढीपत्ता वरण भाताबरोबर खाण्यासाठी, आणि नुसती पण अशी आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर पोळीबरोबर खाता येते भूक लागल्यानंतर, भाजी घरात काही नसली म्हणजे पटकन आपल्याला चटणी काढून ताटामध्ये खाता येते आपल्याला. आणि छान कढीपत्ता होतोय बघा आता आपला. आता आपला मस्त कढीपत्ता भाजून झालेला आहे बघा तेलामध्ये छानपैकी. चटणी एकदम आपली कुरकुरीत होणार आणि जास्त केली तरी महिनाभर जाते ही चटणी, खराब नाही होत ही चटणी. फक्त कढीपत्ता छान धुवून घ्यायचा आणि वाळून घ्यायचा तो फॅनखाली. आता आपल्याला कढीपत्ता काढून घ्यायचा आहे का ताटामध्ये झालेला आहे आपला. आणि नंतर मग आपण शेंगदाणे गार झाले मग त्याचे सालं काढून घ्यायचे आपल्याला शेंगदाण्याचे आणि मस्त मिक्सरमधून काढायची मग आपल्याला चटणी. आपण पाट्यावर पण वाटू शकतो, मस्त खलबत्त्यामध्ये पण कुटून घेऊ शकतो, छान लागते. आणि आता सालं काढून घेते बघा मी शेंगदाण्याचे. शेंगदाणे गार झालेले हातानेच का काढून घेते सालं.
नाही तर आपण असं कपड्यामध्ये टाकून पण त्याची सालं काढता येतं आपल्याला. आणि आता बघा कुकरचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आता आणि कढीपत्ता टाकायचा आहे. बघा छान तळला गेलेला आहे मस्त, कारण वाळलेला होता मस्त कढीपत्ता. सुरुवातीला पुसून पण घेतला आणि पानखाली पण ठेवला होता मी. आता तर ऊन नाही आहे, पाऊस पडतो आहे. आणि बघा लसूण, भरपूर लसूण घेतलेला आहे आणि जिरं टाकलेलं आहे बघा दोन चमचे. जिऱ्याने पण टेस्ट येते मस्त चटणीला, लसूण जिऱ्यामुळे. आणि आता मीठ टाकलेले चवीनुसार आणि मस्त लाल तिखट टाकलेले आहे बघा. आणि बघा मस्त मिक्सरमधून काढलेली चटणी आणि एका ताटात काढून घ्यायची आहे. चटणी मस्त तयार झालेली आपली शेंगदाणा आणि कढीपत्त्याची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि अशीच आपल्याला मस्त बरणीत भरून ठेवायची आहे. आणि जेवताना आपण ताटात पण घेऊ शकतो वरण भाताबरोबर, अशी भाकरीबरोबर खाऊ शकतो. आणि मस्त आपली टेस्टी मस्त चटणी तयार झालेली आहे खाण्यासाठी.